नमस्कार मुझे कवि ना शिमवेलो देंवचार शिमेवेला देंवचारान गजो सोड़ शिमे वेला देंवचार ग मुझे सोड़ा खं ग कसो ग खं ग कसो ग क्या पड़ला चार सार गजा कांक्रिटान पिड़ला पांचवे चार गजा कांक्रिटान पिड़ला खाऊँ कोणाक खाऊ कोणाक घेऊ कोणाक खाऊ कोणाक घेऊ श्याम गुरु सोडला ह्याच भोयां घडये ह्याच भोयां घडये देवसाराम जाऊ सोडला आयतार बुधवारा आयतार बुधवारा सूर ओटाची मुंदी जाणवल्या आयतार बुधवारा सूर ओटाची जाणवल्या राती पारो करू राती पारो करूक लेगीत कार्याकडे वॉचमॅन हाडला त्या दिसा सावन या सावन द अस्तित्व सोपला ह्याच ह्याच घड घडये देवचारान गाव सोडला उदरगतीच्या नाव उदरगतीच्या नवन बिल्डरांनी वच्छे मांडला गोवळ फिरण पिपळ कारो गोवळ भिरळ पिपळ कारो रुखांचे हवळ हाडल्या ह्याच भंन घडये देवचारान गाव सोडला गावात नाशिल्ल्यान देवचार गावात असलेल्या देवचा भावचा आत्मा सांडला हेच संधीचा लाभ घेऊन हेच संधीचा लाभ घेऊन कॉन्क्रीट असो देवचा हेच संधीचा लाभ घेऊन कॉन्क्रीट असो देवचा जाऊन हाऊस गावचे राखणीक लागला हाऊस गावचे राखणीक लागला हाऊस गावात भोवपाक लागला हाऊस गावात भोवपाक लागला देव बरे करू